नमस्कार, मी सौ नीलम प्रशांत कुबल Vasstu Mangalya कन्सल्टन्सीतर्फे आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत करते. होळीसाठी आज आपण उपाय बघणार आहोत. होळीसाठी आपण काय काय उपाय करू शकतो, आपल्या अडीअडचणी किंवा आपले जे काही दुःख दारिद्र्य आहे ते दूर करण्यासाठी काय काय करू शकतो ते आज मी तुम्हाला उपाय सांगणार आहे. दरवेळीप्रमाणे मी परत एकदा तुम्हाला सांगेन की तुमच्या घरामध्ये जर तुमची लहान मुलं किंवा तुमची कोणी मोठी माणसं आजारी पडत असतील तर तुम्हाला दोन दोन लवंग, प्रत्येकी दोन लवंग तुपामध्ये बुडवून त्यांच्या प्रत्येकाच्या डोक्यावरून 7 वेळा क्लॉकवाईज फिरवायच्या आहेत आणि मग त्या तुम्हाला होळीच्या अग्नीमध्ये जाळायच्या आहेत. जर घरामध्ये 2 माणसं आहेत तर 4 लवंग होणार, प्रत्येकाच्या 2-2 लवंग. कारण प्रत्येक वेळा मी सांगते आणि दरवेळी असं होतं की 2च लवंग सगळ्यांवरून उतरल्या जातात, तसं करायचं नाहीये. प्रत्येक व्यक्तीच्या 2 लवंग अशा पद्धतीने तुम्हाला तो उपाय करायचा आहे. तसंच नवीन उपाय जर आपण बघायला गेलं तर नवीन उपायामध्ये तुम्ही करू शकता की समृद्धीसाठी तुम्ही काय करू शकता. काही मी तुम्हाला दान सांगणार आहे, तसंच तुम्हाला त्याच वस्तूंचं नैवेद्यामध्ये जेव्हा आपण पुरणपोळी म्हणा किंवा इतर नैवेद्य आपण दाखवतो होळीला, त्याच ठिकाणी जे जे दान करणार आहात तुम्ही त्याच्या थोड्या थोड्या गोष्टी तुम्हाला नैवेद्यामध्ये पण ठेवायच्या आहेत. म्हणजे उदाहरणार्थ जर तुम्हाला गुरुकृपा हवी असेल तर गुरुकृपेसाठी तुम्ही चणा डाळ कोणाला तरी त्या दिवशी दान करा आणि तीच चणा डाळ थोडीशी तुम्हाला नैवेद्यामध्ये ठेवायची आहे. तसंच तुम्हाला जर सुख समृद्धी हवी असेल तर तुम्हाला हिरवे मूग दान करायचे आहेत. होळीच्याच दिवशी हे सगळे उपाय करायचे आहेत, त्याच्यामुळे तुम्हाला जे जे तुम्हाला यामधलं हवंय किंवा जर तुम्हाला हे सगळंच हवं असेल तर थोड्या थोड्या प्रमाणात जशी तुमची इच्छा असेल किंवा जसं तुम्हाला शक्य असेल तेवढ्या प्रमाणात तुम्हाला ते द्यायचंय. किती द्यायचं, काय द्यायचं हे तुमच्यावर आहे, मनापासून करणं हे गरजेचं आहे. तसंच सुख समृद्धीसाठी आपल्या घरामध्ये भरभराट व्हावी, समृद्धी यावी यासाठी तुम्हाला किंवा लहान मुलं जर असली तर त्यांचं शिक्षण चांगलं व्हावं असं वाटत असेल तर तुम्हाला त्यांच्या हातून ते दान करायचं आहे. हिरवे मूग तुम्ही अख्खे हिरवे जे मूग असतात ते तुम्ही दान करू शकता आणि जे आपण संध्याकाळी आपण होळीजवळ जातो तिथे तुम्ही थोडेसे हिरवे मूग नैवेद्यामध्ये पण ठेवू शकता. त्याचप्रमाणे जर कोणाची शनीची साडेसाती किंवा शनीची महादशा, अंतर्दशा किंवा शनीची पीडा जर चालू असेल तर तुम्हाला उडीद डाळ, अख्खे उडीदाची डाळ ही तुम्हाला नैवेद्यामध्ये ठेवायची आहे. परंतु जर तुम्ही कोणाला दान करत असाल तर तुम्हाला अख्खे उडीद दान न करता उडदाच्या डाळीपासून जे पदार्थ तुम्ही बनवले असाल ते तुम्हाला किंवा तसेच तेल हे तुम्ही दान करू शकता. तसेच तुमच्यावर कर्जाचं प्रमाण जास्त झालं असेल तर तुम्हाला रविवार आला आहे त्यामुळे अतिशुभत्व तुम्हाला लाभेल या दिवशी हा उपाय केल्यामुळे. तुम्हाला लाल मसूर डाळ ही तुम्हाला दान करायची आहे. अख्खे मसूर असतील तरी चालेल, पण मोस्टली लाल मसूर डाळ तुम्हाला घ्यायची आहे, ही दानही करायची आहे. तसंच तुम्हाला लाल मसूर डाळ अग्नीमध्ये म्हणजे जी होळीची अग्नी आहे त्याच्यामध्ये पण तुम्हाला ती अर्पण करायची आहे.
याप्रमाणे अग्निदेवतेला होळीला आपल्याला सांगायचं आहे की आमच्यावर जे काही कर्ज आहे किंवा माझ्यावर जे काही कर्ज आहे ते लवकरात लवकर उतरण्याची क्षमता माझ्यामध्ये दे, मला कामधंदा करून लवकरात लवकर माझ्याकडे पैसे येऊ देत आणि मी ते कर्ज उतरवण्यास पात्र ठरू दे. एवढे सांगून तुम्ही होळी साजरी करू शकताय. त्याचप्रमाणे होळीच्या दिवशी आवर्जून सुख समृद्धी आपल्याकडे आकर्षित करण्यासाठी तुम्हाला आवर्जून हा उपाय करायचा आहे. तो म्हणजे तुम्हाला तांदळाची खीर बनवायची आहे, पण ती गूळ टाकून, साखर टाकायची नाहीये या दिवशी. गूळ आणि तांदूळ याची खीर बनवायची आहे. जर केशर शक्य असेल तर केशर त्याच्यामध्ये टाका, बदाम शक्य असतील तर त्याच्यामध्ये बदाम तुम्ही टाका, बाकी तुम्हाला ड्रायफ्रुट्स जे पण काही टाकायचे तुम्ही टाकू शकता, पण केसर आणि बदाम महत्त्वाचे. ज्यांना शक्य नसेल तर त्यांनी फक्त तांदूळ आणि गुळाची खीर बनवा आणि ही खीर तुम्हाला इतरांना नैवेद्यामध्ये तुम्हाला द्यायचीच आहे. तसेच तुम्हाला नैवेद्य दिल्यानंतर होळीचा महाप्रसाद म्हणून तुम्हाला जितक्या लोकांमध्ये वाटणं शक्य आहे तेवढं तुम्हाला ते वाटायचे आहे. असे केल्यामुळे नक्कीच तुम्हाला पौर्णिमेचं फळ तसंच होळीचं फळ तुम्हाला मिळणारच आहे. सुख समृद्धी भरभराट ही तुमच्याकडे आकर्षित होणारच आहे. हे सर्व उपाय करून नक्कीच तुम्हाला चांगली फळं प्राप्त होऊ देत ही मी ईश्वरचरणी प्रार्थना करते. तसेच होळीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. येणारी होळी तुम्हाला तुमचा राग, मत्सर किंवा जी पण नेगेटिव्हिटी आहे ती त्या होळीमध्ये सगळं जळून जाऊ दे आणि तुम्हाला सुख समृद्धी, रोगमुक्त आयुष्य असं लाभू दे, हीच मी ईश्वरचरणी प्रार्थना करते. मी सौ नीलम प्रशांत कुबल इथेच आपली आज्ञा घेते. धन्यवाद.